सुप्रिया सुळेंना लोकसभा निवडणुकीत भाजपमध्ये राहून मदत, हर्षवर्धन पाटलांचा गौप्यस्फोट. हर्षवर्धन पाटील अखेर शरद पवार गटात सामील झाले आहेत. आज झालेल्या जाहीर सभेत शरद पवार यांच्या उपस्थितीत पाटील यांनी प्रवेश केला. यावेळी त्यांनी अनेक गौप्यस्फोट केले. आपण भाजप सोडू नये म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी अनेक प्रस्ताव दिले होते, असा दावा हर्षवर्धन पाटील यांनी केला आहे. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी अखेर भाजपाला सोडचिठ्ठी देऊन शरद पवार गटात आज प्रवेश केला आहे. पार्टी बदलताच हर्षवर्धन पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. सुप्रिया सुळे आमच्या भगिनी आहेत. तुम्ही चार वेळा खासदार झाल्या, तीन वेळा आमदार प्रत्यक्ष सहभाग होता, मात्र चौथ्या वेळी आमचा अदृश्य असहभाग होता, असा गौप्यस्फोट हर्षवर्धन पाटील यांनी केला आहे. त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. भाजपमध्ये राहून सुप्रिया सुळे यांना मदत केल्याचं हर्षवर्धन पाटील यांनी स्पष्ट केल्याने राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या उपस्थितीत हर्षवर्धन पाटील यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांनी सभेत संबोधित करताना हा गौप्यस्फोट केला. आपण कधीच व्यक्तिगत निर्णय घेत नाही. कार्यकर्त्यांनी आग्रह धरला, तुम्ही हातात तुतारी घ्या, असा आग्रह शरद पवार यांचा होता. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतला. शरद पवार यांच्यासोबत काम करण्याचा निर्णय घेतला. काही पदरात पाडून घेण्यासाठी नाही. दहा वर्षात कुठल्या संवैधानिक पदावर नव्हतो. मी स्वाभिमानी कार्यकर्ता आहे. जी जबाबदारी टाका ती टाका, दिलेली जबाबदारी पार पाडणार आहे. लोकशाहीमध्ये पक्षापेक्षा जनता महत्त्वाची आहे. जी जबाबदारी टाका ती मी स्वीकारायला तयार आहे आणि पक्षापेक्षा जनता महत्त्वाची आहे. मी जनतेचं ऐकलं, असं हर्षवर्धन पाटील म्हणाले. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे.
खासदार सुप्रियाताई ते आमच्या भगिनी आहेत आणि ताई, आम्हाला अभिमान आहे की तुम्ही चार वेळा खासदार झाला, तीन वेळा प्रत्यक्षपणे आमचा सहभाग होता थोडाफार, आणि कालच्या निवडणुकीला आमचा सहभाग हा अदृश्य होता.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध.
व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.